तुमच्या घरातले वादविवाद भांडणं वाढतायत का आणि तुम्हाला त्यावर नक्की काय उपाय करायचे हे समजत नाहीये? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वास्तुशास्त्रानुसार जर पती पत्नीमध्ये खूप वादविवाद होत असेल तर हे वास्तुदोषाचे लक्षण आहेत. यामधून मुक्ती मिळवण्यासाठी तुमच्या बेडरूमच्या भिंतीच्या रंगाची काळजी घेणं गरजेचं आहे. बेडरूम मधला रंग कधीही गडद असू नये, हलका रंग असणे खूप उत्तम मानलं जातं. असं म्हटलं जातं की हलके रंग परस्पर प्रेम आणि सामंजस्यात वाढ करते. घरात जर विनाकारण वाद तंटे सुरू असतील तर रोज रात्री झोपायच्या आधी पितळाच्या भांड्यात तुपात भिजवलेला कापूर जाळावा. यामुळे या वादाच्या समस्येपासून आराम मिळतो अशी मान्यता आहे. घरात पती पत्नीमध्ये सततची भांडणं होत असतील तर रोज रात्री झोपण्याआधी तुमच्या उशीखाली कापूर ठेवा आणि सकाळी त्याला जाळून टाका. त्यानंतर त्या कापराची राख वाहत्या पाण्यात सोडून द्या. यामुळे घरात शांतता राहते आणि पती पत्नीमधील प्रेम देखील वाढते. घरात आलेल्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी घरामधील खिडक्या उघड्या ठेवून खेळती हवा राहू द्यावी. त्याचबरोबर घरात जास्तीत जास्त आरसे लावा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी मोठी मदत होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. त्यामुळे घरामधलं वातावरण सुधारण्यास देखील मदत होते. परंतु एक गोष्ट कटाक्षाने पाळायला हवी, टोकदार कडा असलेल्या कोणत्याही गोष्टींपासून दूर राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तसंच कौटुंबिक शत्रुत्व दर्शवणारं कोणतंही पेंटिंग किंवा शोक दर्शवणारं पेंटिंग असल्यास ते लगेचच काढून टाका. ताजमहल सारखी विचित्र स्मारके किंवा कलाकृती तुमच्या घरात एक प्रतिकूल वातावरण आणतात. असं म्हणतात, घरात सतत होणारी भांडणं थांबवण्यासाठी सर्वात आधी घरातल्या वास्तुदोषाचं निवारण केलं पाहिजे. यासाठी प्रथम घरातली बेडरूमची दिशा तपासायला हवी. चुकीच्या दिशेला बेडरूम असणे देखील अनावश्यक वादाला कारणीभूत ठरू शकते. वैवाहिक जोडप्याचे बेडरूम नेहमीच नैऋत्य दिशेला असावे. त्याचबरोबर अंथरुणावर बसून जेवण करण्याची सवय अशुभ समजली जाते. तसंच उष्टी भांडी स्वयंपाकघरात ठेवणं, बाहेरच्या चप्पल घरात आणणं यामुळे घरात अनेक समस्या उद्भवतात. त्याचबरोबर आपण जिथे झोपतो त्या बेडवर बसून कधीही जेवण करू नये आणि स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं. असं म्हणतात, आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये मीठ शिंपडल्यास आधी राहत असलेल्या लोकांची मागे सोडलेली सर्व थंड ऊर्जा मीठ शोषून घेतं. त्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर तुम्ही मीठ व्हॅक्यूम करू शकतात किंवा फेकून देऊ शकतात. तुम्ही आपल्या खोलीत किंवा दारात बेल किंवा घंटा लटकवून ठेवू शकतात, कारण बेलच्या ध्वनी लहरींमधून प्रवास केल्यामुळे घरातील सर्व प्रकारची हानिकारक ऊर्जा दूर होते. ही पद्धत कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी सर्वात प्रभावी पद्धत मानली जाते.
अमावस्या किंवा श्राद्ध पक्षांमध्ये पितरांना तर्पण किंवा जेवण द्यावं. तसेच कोणत्याही शुभ कार्यात त्यांचं स्मरण करणं विसरू नये. रोजच्या रोज कावळा, कुत्रा, गाय, चिमण्या यांना खाण्यासाठीही द्यावं. मुंग्यांना पीठ खाऊ घालावं. वड किंवा पिंपळाच्या झाडाला रोज पाणी घालावं. यामुळे पितृदोष दूर होतात. पितरांच्या आशीर्वादामुळे घरात शांतता व सुख नांदतं आणि कुटुंबियांमध्येही जिव्हाळा निर्माण होतो. रोज सकाळी मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि वास्तुदोषही काही प्रमाणात कमी होण्यास मदत होते. मात्र गुरुवार व शुक्रवारी या पद्धतीने फरशी पुसू नये, ते शुभ मानलं जात नाही. आणि जर घरातले वाद ग्रह नक्षत्रांमुळे होत असतील तर घरात एकदा तरी नवग्रह पूजा नक्की करून घ्या. यामुळे घरात सुख नांदतं आणि पत्रिकेतल्या ग्रहांचा अशुभ प्रभाव दूर होण्यास मदत होते. घरातल्या सदस्यांची प्रगती होण्यास देखील यामुळे खूप मोठी मदत होते. पण ही पूजा करताना ज्योतिष तज्ज्ञांची मदत घ्यावी. घरामधले वाद थांबवण्यासाठी आणि घरातली नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी दर मंगळवारी हनुमानाची पूजा करावी. सकाळी व संध्याकाळी मारुती समोर पंचमुखी दिवा लावावा आणि अष्टगंध जाळून त्याचा सुगंध सगळ्या घरात पसरू द्यावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, शिवाय घरातल्यांमधला वादविवादही कमी होतो. तसंच लहान मुलांचे आजार, शिक्षणातल्या अडथळ्यांपासूनही सुटका होते. तुम्हाला आणखीन कोणत्या गोष्टींचे उपाय जाणून घ्यायचे आहे ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.